नमस्कार मित्रांनो, हे आपलं भुईमुगाचं शेत होतं आणि मित्रांनो, एक प्रॉब्लेम काय झाला, तर आता सुरू झालेली आहे मका कापणी. त्याच्यामुळे लेबर काय करतंय, तर त्यांना 400-500 रुपयाच्या पुढे रोज पडतोय. त्याच्यामुळे ते भुईमुंग काढायला मी जेव्हा लेबर विचारायला गेलो ना, तेव्हा त्यांनी काय सांगितलं की भाऊ, 500 रुपया रोज लागेल, तरी सुद्धा आम्ही दोन तीन जण नाही तर आमले काही 500, आम्ही चाललो मका कापायला. मग आपल्याला माहिती आहे 300 रुपये रोज आहे. त्याच्यामुळे मी काय केलं, मी नाही सांगून दिलं त्यांना तिथं. पण शेतकरी ही सोपा नसतो, शेतकऱ्यांनी हिंमत सोडायला नको कोणत्याही गोष्टीला. तर मित्रांनो, सकाळी मी काय केलं, सुरुवात केली भुईमुंग उपटायला. हे आपलं इकडून इकडून बी ट्रॅक्टर येत नाही, इकडून बी ट्रॅक्टर येत नाही आणि मधल्याच वावरात आपण भुईमुंग केलेला होता. इकडून पण ट्रॅक्टर येत नाही. इकडं हरभरा पेरलेला आहे आणि इकडं मक्का आहे. त्याच्यामुळे मी काय केलं मित्रांनो, सकाळी जसा लागलो तसा तिथून धरलं ना, तर हे पूर्ण रान आहे ना मित्रांनो, हे उपटत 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 आता 4 वाजलेले आहेत. एवढं क्षेत्र राहिलेलं आहे. आता संध्याकाळपर्यंत मी एंड करून देईन परत. मित्रांनो, त्याच्याबरोबर हेच काम नाही केलेलं मी. तर हे भुईमुगचे जे हे होते ना, हे घेऊन काय ट्रॅक्टर घेऊन जाणार नाही. ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर आहे आपलंवालं, पण ट्रॅक्टर मग मी काय केलं, थोडे थोडे छोटे छोटे ओझे केले आणि घरी वाहून घेऊन गेलो. तर मित्रांनो, असे कष्ट करावे लागतात, शेतकऱ्यांची खूप मेहनत होते. तर तुम्हाला काय वाटतंय की मजूर जे करतंय ते योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जर तुम्ही जवळपासचे असतील तर भुईमुंग खायला 100% या. भुईमुंग आपला निघालेला आहे आणि शेंग पण खूप चांगली आहे. पाहू शकता तुम्ही, भुईमुंगची शेंगा एकच नंबर लागलेले आहेत. आणि आपण एकच तुकडं केलेलं होतं, 12-13 गुंठ्याचं असेल, 10-12 गुंठ्याचं, तर ते सफिशियंट आपल्या घराला 12ही महिने शेंगदाणे खाऊन आपला पुढचा भुईमुंग निघेपर्यंत आपल्याला शेंग पुरणार आहे. आणि कोणीही आलं, उपवास आला वगैरे, फराळ आला, काही अडचण नाही आहे मित्रांनो. जय हरी माऊली.